हॅलो.
हॅलो.
हा नमस्कार जोशी साहेब, कार्यकारी अभियंता साहेब, भैया बोलतोय, प्रभाकर भैया देशमुख.
नमस्कार, बोला. नमस्ते. हा बोला की.
साहेब, त्या दिवशी झालं यश साहेबांचं माझं बोलणं, पोखरापूर खवणी सारोळच्या तळ्यातलं पाणी सोडायचं नियोजन काय काय करताय तुम्ही?
हा हम्म हम्म
खूप दिवस आलो वाट बघतोय विश्वास ठेवून. मी दोन पत्र दिले तुम्ही मला रस्ता रोको आंदोलनाचे सिद्धेश्वर महाराज या मंदिरामध्ये.
ते आता काल कालवा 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 सल्लागार कालवा सल्लागार व्हावे लागते पंधरा ऑक्टोबर नंतर.
हा
पंधरा ऑक्टोबर नंतर त्याच्यात उजनीचे कालवा सल्लागार समितीची बैठक होईल आता.
नाही, बैठकीचा काय संबंध आहे?
बैठक झाली की हो बैठक झालं हा बैठक झाली की सोडू की त्या उजनी बरोबर.
हो द्या, बैठकीचा आम्ही मान राखतोय, असू द्या, बैठकीचा मान राखतोय, पण तळ्यात पाणी सोडलं ना माझ्या शब्दावर आंदोलन केल्यामुळे. साळी साहेब ज्यावेळेस लाभ क्षेत्र विभागाला होते त्या टायमाला माझ्या शब्दावर आंदोलनाची दखल घेऊन पाणी सोडलेलं आहे, आष्टी तलाव भरून दिलेलं आहे, ते तुम्हाला पण माहिती आहे.
आहे पाणी पाणी आहे पाणी आहे भरपूर, पाण्याची काही अडचण नाही.
त्या आष्टी तलावातलं पाणी सोडायचं नियोजन करा चार दिवस, नाहीतर मी मग असं करू नका जोशी साहेब, मग मला माझ्या पद्धतीने निवेदन देऊन मला बघावं लागेल आमच्या पद्धतीने.
होय होय. नाही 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 ते सोडायचं तरी आहेच आहे की का.
नाही नाही, तुमच्यावर कारवाईची मागणी करावं लागेल. लेखी दोन पत्र दिलेत तुम्ही मला, मी माणुसकीने सहन करतोय.
हो हो हो.
अडीच महिने झाले पत्र देऊन तुम्ही, त्याच्या आधी एक महिना नादी लावलेला आहे माझ्या शेतकऱ्याला.
नाही ते आता ते मध्ये आचारसंहिता लागली.
आणि ऐका, शेतकऱ्यासाठी चाललंय, माझी काय तिथं काय पाच पंचवीस एकर जमीन नाही जोशी साहेब.
नाही तो विषय नाही काय, कालवा सल्लागार झाले ना आता आपण सोडू लगेच.
हा, तुम्हाला पाच सात वेळा माणुसकीने बोललोय मी, आणि तुमची तयारी असली माझ्यावर लढायची तर करूया तयारी, शड्डू ठोकून मी आहे, लंगोटा लावूनच आहे, मग तयारी असली तर तयारी ठेवा.
नाही लढ लढ लढायचा विषय नाही, कालवा सल्लागार आम्हाला काय आम्ही.
ऐका, शेतकऱ्यासाठी लढतोय मी. ऐका, तुम्ही आष्टी तलावात पाणी सोडले साडेसाहेबांनी माझ्या शब्दावर, ते पाणी तुम्ही आता चार दिवसात सोडायचं नियोजन करा.
होय
ती झाडं बिडं तोडून घेतलेत म्हणून तुम्ही चार वेळा बोललाय मला तुम्ही.
हो झालंय ते सगळं काम झालंय आता.
हा, लोकांनी शेतकऱ्याची चेष्टा लावली का तुम्ही?
कालवा सल्लागार कालवा सल्लागार झाले की देऊ आपण.
पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष तुम्ही लोकांना येड्यात काढायला लागला का शेतकऱ्याला? हा, तुमचं काम आहे ते अभिमन्यू हांडेला मी सांगून मिटवून घेतोय, समजावून सांगून.
कालवा सल्लागार झाले की
तिथं माझं चार आठ दिवस बिन आणा पाण्यात हिंडतोय तिथं सिद्धेश्वर मंदिरात बसतोय दिवसभर उपाशी. ते पंजाब कारंडे, सचिनदादा शेळके, बाकीचे कार्यकर्ते त्या रामभाऊला हे घेऊन, त्या अमोल कतलेला घेऊन, पुन्हा किरण वाघमारे आलते. हे माणसाचे कामधंदे बुडवून यायचं. तुमचं काम आहे करतोय, पार पाडा ना तुम्ही जोशी साहेब.
द्यायचं की सोडायचं की सोडायचं
हा, आष्टी तलावात पाणी सोडलेलं आहे ना, कशासाठी सोडलं की पाणी? हा, काय संबंध आहे कालवा समितीचा ह्याचा?
आहे की आहे की आहे ना, कालवा सल्लागार व्हावे लागते ना आता.
हा, कालवा समिती उजनी धरणाचा विषय आहे ना, कालवा समितीचा उजनी धरणाचा विषय आहे. तुम्हाला जी आर दाखवेन मी.
ह्याला हे उजनीच हे उजनीचंच पाणी असतंय.
तुम्ही आष्टी तळ्यातलं पाणी चार दिवसात सोडायला तुम्हाला सांगतोय, नाही तर पोलीस स्टेशनला देऊन फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार आहे आणि रस्ता रोको आंदोलन करणार आहे, उठणार नाही तिथलं तुम्हाला सांगतो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, असं नसतं ना, कशाला पत्र देता, येड्यात काढता का आम्हाला? काय म्हणतोय मी, शेतकऱ्यांची वाट लावता काय?